हॅलो, Bhagyashri Creationमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेजवान चटणी, तेही अगदी घरगुती पद्धतीने. मी हे काही लाल मिरची घेतलेली आहे, तिखट नाही आहे, ही गुंटूर जातीची मिरची आहे. 2 ते 3 तास मी याला गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली आहे. तुम्ही बघू शकता छान अशी भिजलेली आहे. या मिरचीतलं पाणी काढून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही मिरची आपण व्यवस्थित पद्धतीने अगदी बारीक करून घेणार आहोत. आणि हे जे पाणी आहे जर आपल्याला लागलं तर आपण या पाण्याचा वापर करणार आहोत. अशा पद्धतीने मी ही मिरची अगदी बारीक अशी फाईन बारीक करून घेतलेली आहे. आणि शेजवान चटणी बनवण्यासाठी लसूण लागेल आणि अद्रक लागेल. मी अगदी बारीक पद्धतीने याला चॉप करून घेतलेलं आहे. आणि 2 ते 3 चमचे टोमॅटो केचप लागेल आणि विनेगर किंवा लिंबू आपण वापरू शकतो. या चटणीसाठी थोडंसं जास्त प्रमाणामध्ये तेल लागतं. मी 3 चमचे तेल घालून घेतलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये हे बारीक चॉप केलेले लसूण घालून घेणार आहोत आणि त्यानंतरनं यामध्ये आपण अद्रक घालून घेणार आहेत. हे दोन्हीही व्यवस्थित पद्धतीने थोडेसे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा जो कच्चापणा आहे तो कमी होऊन जातो आणि चव देखील खूप छान लागते. आणि हे जे आपण मिरची बारीक करून घेतलेली आहे ते आपण यामध्ये घालून परतून घेणार आहेत. अगदी विकत्रीच्या चटणीसारखी ही शेजवान चटणी लागते. प्रत्येक चायनीजमध्ये या चटणीचा वापर केला जातो आणि अगदी आपण घरगुती पद्धतीने करतोय म्हटल्यावर याची टेस्ट तर खूपच छान लागणार आहे. नक्की एकदा तुम्ही देखील ट्राय करून बघा. व्यवस्थित पद्धतीने चटणी परतल्यानंतर आपण या चटणीमध्ये मीठ घालून घेणार आहोत चवीनुसार. मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित पद्धतीने 1-2 मिनिटासाठी परतून घ्यायचं, जेणेकरून ही मिरची व्यवस्थित पद्धतीने शिजली जाईल. आणि त्यानंतर हे 2 ते 3 चमचे जे केचप आहे ते देखील आपण यामध्ये घालून घेणार आहोत. काही लोक यामध्ये साखर वगैरे घालतात, पण आपण साखर न घालता टोमॅटो केचप घालणार आहेत. यामध्ये विनेगर किंवा लिंबू घालायचा, दोन्हीपैकी ऑप्शनल आहे. माझ्याकडे लिंबू होते म्हणून मी लिंबू घातलेले आहे.
लिंबाचा रस यामध्ये घालून व्यवस्थित पद्धतीने परतून घ्यायचा आहे आणि एक 2 ते 3 मिनिटासाठी ही चटणी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आणि जे मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेली जी चटणी आहे ते व्यवस्थित पद्धतीने धुवून यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर ही चटणी शिजल्यानंतर या चटणीला छान असा तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि अगदी घरभर या चटणीचा वास पसरत आहे. इतकी सुंदर आणि खायला देखील खूप टेस्टी आणि चमचमीत अशी चटणी आहे. ही चटणी आपण भातासोबत किंवा चपातीसोबत किंवा सर्व प्रकारच्या चायनीजमध्ये आपण याचा वापर करू शकतो. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असा कलर आलेला आहे. अगदी कोणाला विश्वासही नाही बसणार की ही चटणी घरची आहे. अशा पद्धतीने आपली ही चटणी खाण्यासाठी तयार आहे.